त्याआधी ठीक दीड वाजता मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात सुरू असलेल्या जीएसटी बचत महोत्सवामुळे नागरिकांमध्ये खूप उत्साह असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दूरस्थ पद्धतीनं आसियान शिखर परिषदेत सहभागी होणार. सणासुदीच्या काळात दीड कोटी प्रवाशांनी घेतला विशेष रेल्वे गाड्यांचा लाभ. कॅनडाकडून आयात होणाऱ्या मालावर अतिरिक्त दहा टक्के कर लादायचा अमेरिकेचा निर्णय. आणि आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारत आणि बांगलादेश आमनेसामने. देशभरात सध्या जीएसटी बचत महोत्सव सुरू असून त्यामुळे नागरिकांमध्ये खूप उत्साह आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून त्यांनी आज देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे सत्ताविसावा भाग होता. यंदाच्या सणासुदीच्या काळात स्वदेशी वस्तूंची खरेदी प्रचंड वाढलीय, असं ते म्हणाले. कोणकोणती स्वदेशी उत्पादनं आपण खरेदी केली याबद्दल नागरिकांनी संदेश पाठवून कळवल्याचंही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरनं प्रत्येक भारतीयाला अभिमानानं भारून टाकलंय. कधी काळी नक्षलवाद्यांच्या दहशतीखाली असलेल्या प्रदेशांमध्येही नक्षलवादाविरोधातल्या कारवाईमुळे यंदाच्या सणात आनंदाचे दीप प्रज्वलित झाले, असं सांगून नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करायच्या ध्येयाचा पुनरुच्चार त्यांनी केला. प्रधानमंत्र्यांनी देशवासियांनी छटच्या शुभेच्छा दिल्या. संस्कृती, निसर्ग आणि समाजातल्या एकतेचं प्रतीक असलेल्या या सणाच्या निमित्तानं समाजातला प्रत्येक घटक एकत्र येतो, हे भारताच्या सामाजिक एकतेचं सर्वात सुंदर उदाहरण असल्याचं ते म्हणाले. संस्कृत भाषेचं महत्त्व आणि तिच्या संवर्धनासाठी होत असलेल्या प्रयत्नांची माहितीही त्यांनी दिली. या निमित्तानं त्यांनी यश साळंखे या MAHARASHTRAतला क्रिकेटपटू आणि कंटेंट क्रिएटर करत असलेल्या प्रयत्नांचाही दाखला दिला. युवा वर्ग करत असलेल्या अशा प्रयत्नांमुळे आनंद वाटत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. येत्या एकतीस ऑक्टोबरला लोहपुरुष सरदार पटेल यांच्या जयंती दिनाचं स्मरण करून प्रधानमंत्र्यांनी पटेल यांच्या योगदानाला उजाळा दिला. यानिमित्त देशभरात आयोजित होणार असलेल्या रन फॉर युनिटीमध्ये सहभागी व्हावं, असं आवाहन त्यांनी केलं. येत्या सात नोव्हेंबर रोजी वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाला प्रारंभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि या गीताचं महत्त्व विशद केलं.
वंदे मातरम. इस एक शब्द में कितने ही भाव हैं, कितनी ऊर्जाएं हैं. सहज भाव में ये हमें माँ भारती के वात्सल्य का अनुभव कराता है. यही हमें माँ भारती की संतानों के रूप में अपने दायित्वों का बोध कराता है.
यानिमित्तानं देशभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार असून यासाठी नागरिकांनी आपल्या सूचना पाठवाव्यात असं आवाहनही त्यांनी केलं. निजामाच्या अन्यायाविरोधात लढा देणाऱ्या कोमरम भीम यांची बावीस ऑक्टोबरला जयंती झाल्याच्या निमित्तानं प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या योगदानाला उजाळा दिला. तसंच पंधरा नोव्हेंबरच्या आदिवासी गौरव दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा यांनाही त्यांनी आदरांजली वाहिली. स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाविषयीच्या अभिनव उपक्रमांबद्दल प्रधानमंत्र्यांनी माहिती दिली. सागरी परिसंस्थेच्या जतन संवर्धनासाठी खारफुटीचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. आपणही जिथं राहतो तिथं झाडं लावावीत, एक पेड माँ के नाम ही मोहीम आणखी पुढे न्यावी असं आवाहनही त्यांनी केलं. भारतीय वंशाचे श्वान आजूबाजूच्या परिस्थितीशी सहजपणे जुळवून घेणारे असतात. त्यामुळे यापूर्वी देशवासियांना आणि सशस्त्र दलांना भारतीय जातीचे श्वान पाळायचं आवाहन केल्याचं स्मरण प्रधानमंत्र्यांनी करून दिलं. त्याला प्रतिसाद देत सीमा सुरक्षा दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलानं पथकांमध्ये भारतीय वंशाच्या श्वानांची संख्या वाढवल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच सीमा सुरक्षा दलानं श्वानांना भारतीय नावं द्यायची परंपरा सुरू केल्याचंही त्यांनी सांगितलं. यादृष्टीनंच MAHARASHTRA आणि कर्नाटकातल्या मुधोळ हाऊंड आणि उत्तर प्रदेशातल्या रामपूर हाऊंड या जातीच्या श्वानांना प्रशिक्षण देत असल्याची माहिती त्यांनी मन की बातमधून दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दूरस्थ पद्धतीनं आग्नेय आशियातल्या देशांची संघटना असलेल्या आसियान शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. या परिषदेत प्रधानमंत्री मोदी आणि आसियानच्या सदस्य देशांचे नेते आसियान आणि भारत यांच्यातल्या संबंधांच्या प्रगतीचा आढावा घेणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलंय. त्याबरोबरच सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारी आणखी बळकट करण्यासंबंधीच्या उपक्रमांवरही चर्चा होणार असल्याची माहिती यात दिली आहे. तसंच उद्या क्वालालंपूर इथं होणाऱ्या विसाव्या पूर्व आशिया शिखर परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिनिधित्व परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर करणार असून या परिषदेत भारत प्रशांत क्षेत्रातलं स्थैर्य आणि समृद्धी तसंच स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा केली जाणार आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह जागतिक नेते या परिषदेला उपस्थित आहेत. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आज दोन दिवसांच्या सेशेल्स दौऱ्यासाठी रवाना झाले. सेशेल्सचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष डॉक्टर पॅट्रिक हर्मिनी यांच्या शपथविधी समारंभाला ते उपस्थित राहतील. सेशेल्स हा भारताच्या व्हिजन महासागर या दृष्टिकोनाचा महत्त्वाचा भागीदार असून ही भेट सेशेल्सबरोबरची भागीदारी आणखी दृढ करण्याची भारताची वचनबद्धता अधोरेखित करत असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सणासुदीच्या दिवसांमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी चालवण्यात आलेल्या विशेष रेल्वेगाड्यांचा लाभ आतापर्यंत दीड कोटीपेक्षा जास्त नागरिकांनी घेतलाय. उत्सवांचा हा काळ संपेपर्यंत हा आकडा अडीच कोटीपेक्षा वर जाईल अशी अपेक्षा असल्याचं रेल्वे मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. रेल्वेच्या पायाभूत सुविधांमध्ये गेल्या काही वर्षात मोठी गुंतवणूक झाली असून विशेष गाड्यांची संख्याही विक्रमी झाली आहे, असं मंत्रालयानं नमूद केलंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दोन्ही टप्प्यांच्या प्रचाराला वेग आलाय. एनडीए आणि महाआघाडीचे ज्येष्ठ नेते आणि स्टार प्रचारक आज विविध ठिकाणी सभांना संबोधित करणार आहेत. प्रचारादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था, बेरोजगारी, स्थलांतर, बिहारचा विकास आणि इतर प्रमुख मुद्द्यांवर दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. लॉरेन्स बिश्नोई टोळीचा प्रमुख सदस्य लखविंदर कुमार याला सीबीआयनं परराष्ट्र मंत्रालय आणि गृह मंत्रालयाच्या समन्वयानं अमेरिकेतून भारतात परत आणलंय. हरियाणा पोलिसांच्या पथकानं काल त्याला नवी दिल्ली इथं अटक केली. हरियाणामध्ये त्याच्यावर खंडणी, धमकी देणं, बेकायदेशीर मालमत्ता गोळा करणं असे अनेक खटले दाखल करण्यात आले आहेत. अमेरिका आणि कॅनडा यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर कॅनडाकडून आयात होणाऱ्या मालावर दहा टक्के अतिरिक्त कर लादायचा निर्णय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल घेतला. या मालावर आधीपासून लागू असलेल्या कराव्यतिरिक्त हा कर वसूल केला जाईल, असंही ट्रम्प यांनी नमूद केलं. अमेरिका लादत असलेल्या कराला विरोध करण्यासाठी कॅनडानं चालवलेल्या मोहिमेदरम्यान अमेरिकेचे माजी अध्यक्ष रोनाल्ड रेगन यांचं वक्तव्य चुकीच्या पद्धतीनं वापरल्याचा आरोप करून ट्रम्प यांनी नुकताच कॅनडाबरोबरच्या सर्व व्यापारी चर्चा थांबवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र ही चर्चा पुन्हा सुरू करायची कॅनडाची तयारी असल्याची भूमिका कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांनी मांडली आहे. राजधानी दिल्लीत हवेची गुणवत्ता अत्यंत खालावली असून आज सकाळी ए क्यू I म्हणजेच हवेचा गुणवत्ता निर्देशांक तीनशे बावीस इतका नोंदवला गेला. शहराच्या अनेक भागांमध्ये तो साडेतीनशेच्या पुढे गेल्याचं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं म्हटलंय. वातावरणात धुरकं भरल्यामुळे आज सकाळी राजधानीमध्ये स्प्रिंकलरमधून पाण्याची फवारणी करण्यात आली. बंगालच्या उपसागरात आग्नेयेकडे निर्माण झालेल्या मोन्था चक्रीवादळाचा जोर वाढत असून ते आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीकडे सरकत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासनानं मदतकार्याची तयारी सुरू केली आहे. मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊ नये असा इशाराही देण्यात आलाय. येत्या बुधवारपर्यंत मासेमारी, नौकाविहार आणि किनारपट्टी भागातले सर्व प्रकारचे उपक्रम स्थगित करण्यात आले आहेत. चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर पुडुचेरीमध्येही यानम इथल्या प्रशासनानं खबरदारीच्या उपाययोजना हाती घेतल्या आहेत.
आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताचा सामना आज बांगलादेशविरुद्ध होणार आहे. नवी MUMBAI त दुपारी तीन वाजल्यापासून हा सामना सुरू होईल. या स्पर्धेत आतापर्यंत भारतानं एकूण सहा सामन्यांपैकी तीन सामने जिंकलेत, तर तीन सामन्यांमध्ये भारताला पराभवाचा सामना करावा लागला. भारत सहा गुणांसह गुणतालिकेत चौथ्या क्रमांकावर आहे, तर बांगलादेशनं सहा सामन्यांपैकी फक्त एक सामना जिंकला असून त्यांचा संघ गुणतालिकेत शेवटच्या स्थानावर आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात सुरू असलेल्या जीएसटी बचत महोत्सवामुळे नागरिकांमध्ये खूप उत्साह असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दूरस्थ पद्धतीनं आसियान शिखर परिषदेत सहभागी होणार. सणासुदीच्या काळात दीड कोटी प्रवाशांनी घेतला विशेष रेल्वेगाड्यांचा लाभ. कॅनडाकडून आयात होणाऱ्या मालावर अतिरिक्त दहा टक्के कर लादायचा अमेरिकेचा निर्णय. आणि आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारत आणि बांगलादेश आमनेसामने. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी. मोतीबिंदू विरहित वर्धा अभियानांतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सन्मान सोहळा तसेच साटोडा व बोरगाव मेघे येथील प्राथमिक.